बाहेर रिमझिम पाऊस, हातामध्ये गरमागरम भजी, लय भारी. चला तर बघूया. वाव, किती छान आहे बघा भजी आणि मिरची पण. ह्याचं कॉम्बिनेशन किती छान असतं ना खायला पावसाळ्यात. वाव, किती छान आहे ना, एकदम कुरकुरीत भजी आहे बघा ही. अशी भजी आपण घरातही कुरकुरीत बनवू शकतोय. बाजारात मिळत्या तशीच घरात कुणाची बनत नसेल तर इथून पुढं नक्की बनणार. माझ्या पद्धतीनं जर तुम्ही बनवलात तर मस्तच अशी कुरकुरीत भजी तयार होते बघा. चला तर पाहूया आपण रेसिपी. मी सुरेखा, सुरेखा पाककलामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खेकडा भजी कशी बनवायची, चला पाहूया रेसिपी. प्रथम आपल्यासनी असे पातळ बारीक कांदे चिरून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे हे सगळे सुट्टे करून घ्यायचे. हे चार कांद्याचं आहे. त्याच्यानंतर आपल्यासनी ह्याच्यामध्ये दोन बारीक हिरवी मिरची चिरलेली घालायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ थोडं जास्तच घाला, जास्त म्हणजे जास्त नाही, चवीपेक्षा थोडंसं जास्त घाला. याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची. हळद केव्हा घालायचं, सोडा तुम्ही घालणार नसेल तर हळद घालायची. सोडा घातला की हळद वापरायचं नाही, हळद घातली की सोडा वापरायचा नाही, त्याच्याने लाल होतात सोडा आणि हळद मिक्स झालं की. मी ह्याच्यामध्ये सोडा घालणार नाही म्हणून हळद चिमटभर घातलेली आहे. त्याच्यानंतर जिरा पावडर एक अर्धा चमचा घालायचा, तिखट एक अर्धा चमचा घालायचा, हिरवी मिरची आपण घातलेलीच आहे म्हणून अर्धा चमचा घालायचा. त्याच्यानंतर एक चमचा ओवा घालायचा, तो थोडा चोळून घालायचा म्हणजे वास छान येतो. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र करायचं. आता ह्याला पाणी सुटतंय. हे मिश्रण एकत्र करून एक पाच मिनिटं आपण साईडला ठेवूया. याच्या पुढे काय करायचं पाहूया. एक पाच मिनिटं झालेत आपले. कांद्याला सगळा मसाला घालून ठेवलेला आपण, ह्याला पाणी सुटलंय बघा आता. आता ह्याच्यामध्ये आपल्यासनी बेसन पीठ घालायचं आहे. ह्याच्यात जेवढं मावेल ना तेवढंच घालायचं. हळूहळू घालत हे मिश्रण एकत्र करायचं. फक्त ह्याला काय करायचं आहे, ह्या कांद्याला हे पीठ फक्त कोटिंग व्हावं एवढंच पीठ घालावं लागणार आहे. ह्या चार कांद्याच्या मिश्रणाला एक ते सव्वा वाटी पीठ बसतंय. आता ह्याला पीठ बास झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आवडत असेल तर कोथिंबीर घाला, नाहीतर राहू दे. मला कोथिंबीर आवडते म्हणून कोथिंबीर घालायला. बारीक चिरून घाला. हे सर्व आपण एकत्र करूयात.
हे असं मिश्रण एकत्र करून झालं ना, हे साईडला ठेवायचं. थोडं घट्ट आहे, काय टेन्शन घेऊ नका. अजून ह्याच्यामध्ये आपण मोहन घालायचं आहे. मोहन घातलं की व्यवस्थित होतंय. चला आता आपण पुढं काय करायचं पाहूया. मी तेल गरम करायला ठेवलं होतं. आता हे तेल गरम झालंय. आपण ह्याच्यामध्ये एक दोन चमचा मोहन घालायचं आहे. एक दोन चमचाच घाला. आता हे मिक्स करूया. तेल गरम झालंय आपलं. आता त्याच्यामध्ये आपण भजी सोडायचे आहेत. त्याच्या आधी तुम्हाला एक टेक्निक सांगतो. आपली ही तीन बोटं, ह्या तीन बोटाने आपण ही भजी सोडायची आहे. तीन बोटांनी आता मी पीठ घेऊन दाखवते तुम्हाला. ह्या तीन बोटांनी हे पीठ घ्यायचं असं अलगद हाताने वरच्यावर आणि हे प्रेस करायचं थोडं आणि हे तेलामध्ये सोडायचं. अशा प्रकारे आपण हे भजी सोडूयात. पावसाळा चालू आहे ना, म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे भजी चालू आहेत आपले. अलगद हातानेच पीठ उचलायचं आहे बघा. प्रेस केलं की आरामात पडतात. गॅस बारीकच ठेवायचा. वरखाली करूयात. आरामातच करायचं, गडबड करायची नाही. एक दोन ते तीन मिनटं गॅस मंद ठेवूनच हे भजी सोडायचे आणि काढते वेळी त्याच्यानंतर गॅस मोठा करायचा आणि काढायचे एक दोन मिनिटांनी. ना हे असे गोल्डन कलर येऊपर्यंत हे तळून घ्यायचे. आता हे आपले तळून झालेले आहेत, हे काढूयात आपण आता. हाफ फ्राय करण्यासाठी मी हे सगळे परत काढून घेतले आहेत. एक दोन मिनटं हे ठेवायचे आणि नंतर पुन्हा तेलात सोडायचे. आता हे दोन मिनटं जे काढून घेतलेले ना आपण, हे आता पुन्हा आपण तेलात सोडूया. असे केल्याने हे आतून पीठ शिजले जाते आणि सेट होते. म्हणून हे दोन स्टेप आहेत हे करण्यामध्ये. म्हणून ही पहिला एक स्टेप दाखवल्या, आता ही एक स्टेप दाखवलोय. आता हे पुन्हा आपण तेलात सोडूया आणि मोठा गॅस करून तळून घ्यायचं.
दोन्ही पद्धत चांगले आहेत, दोन्ही पद्धतीनं पण तुम्ही बनवू शकता. माझ्याकडे जेवढी माहिती आहे ती तुम्हाला पोहोचवण्याचा प्रयत्न करा लागले. याला लाईक शेअर करत राहा. लाईक विसरताय बघा, लाईक करा. बघा फास्ट होतात असं केल्याने. हे बघा किती स्पीड झाले, त्याच्याविषयी हे स्पीड झालेत बघा. हे असे झाले ना काढून घ्यायचे. चला आता आपण पुढं काय करायचं पाहूया. चला आपण प्लेटिंग करूयात. बाहेरचा अनुभव कसा असतोय बघा. पहिल्यांदा एक पेपर घेतात, त्याच्यामध्ये एक चार भजी ठेवतात आणि एक तळलेली हिरवी मिरची आणि हे बांधतात आणि हे घ्या दहा रुपये द्या म्हणतात. कसा असतोय अनुभव बाहेरचा. हे बघा, हे आहे खेकडा भजी. अशा तऱ्हेने आपले कुरकुरीत भजी तयार होतात. ही ही पण अशा पद्धतीची मी प्लेटिंग केलेली आहे. ही ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही अवश्य कमेंटमध्ये कळवा. अशीच रेसिपी घेऊन पुन्हा येईन. तर स्वस्त राहा, मस्त खावा. धन्यवाद.